shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराच्या खबरबातमध्ये. नगर शहराचे ग्रामदैवत श्री विशाल गणपती मंदिरात माजी आमदार अरुणकाका जगताप यांच्या वाढदिवसानिमित्त आरती करून श्री विशाल गणेश चरणी त्यांच्या निरोगी व दीर्घ आयुष्यासाठी प्रार्थना करण्यात आली. यावेळी मंदिराचे विश्वस्त प्राध्यापक माणिक विधाते, ज्ञानेश्वर रासकर, बजरंग भुतारे, राष्ट्रवादी ओबीसी सेलचे अमित खामकर, मळू गाडळकर, संतोष ढाकणे, वैभव ढाकणे, कमलेश भंडारी, सागर गुंजाळ, गौरव कचरे, लहू कराळे, सागर ठोंबरे, नाना आंबेकर, श्रीकांत आंबेकर, अनिकेत फुले, पैलवान विशाल गाढवे, म्हसे, निलेश हिंगे, भालसिंग आदी उपस्थित होते. प्राध्यापक माणिक विधाते म्हणाले की अरुणकाका जगताप सर्व मित्र परिवार व कार्यकर्त्यांना यशस्वी जीवनाचा मार्ग दाखवित आहे. प्रत्येकाला कुटुंबाप्रमाणे प्रेम देऊन आपुलकीने आधार देण्याचे काम ते करतात. अनेक कार्यकर्त्यांना घडवून त्यांना फक्त राजकारणापुरते मर्यादित न ठेवता त्यांना आयुष्यात पुढे जाण्याचे बळ त्यांनी दिले आहे. त्यांच्या मार्गदर्शनाने अनेक कार्यकर्ते जीवनात यशस्वी झाले असून विविध क्षेत्रात आपले कार्यकर्तृत्व गाजवत आहे. त्यांच्या निरोगी व दीर्घ आयुष्यासाठी सर्वांचे प्रेम आणि आशीर्वाद त्यांच्या पाठीशी असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून हजारो शेतकरी, व्यापारी व कामगार वर्गाचे प्रपंच अवलंबून आहे. या बाजारपेठेत चांगल्या पद्धतीने रस्ते उपलब्ध करून व्यापारीकरणाला चालना देण्याचे काम करण्यात आले आहे. वर्षानुवर्षे प्रयत्न करून निधी मिळवावा लागतो, तर त्या दृष्टीने ठेवून विकासात्मक विजनचे रस्त्याचे मोठ्या प्रमाणात काम मार्गी लागत असल्याचे प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केलं आहे. मालमत्ताधारकांकडे असलेले एकूण 252.21 कोटीच्या थकबाकीपैकी गेल्या वर्षभरात महापालिकेला 53.4 कोटी रुपयाची वसुली करता आलेली आहे. अद्याप 19,916 कोटीची थकबाकी आहे. थकबाकी वसुलीसाठी मनपा आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांनी मार्च एंडच्या पार्श्वभूमीवर करदात्यांना पुन्हा एकदा 75% शास्ती माफी दिली, तरी मोठ्या थकबाकीदारांनी कर भरण्याकडे कानाडोळाच केल्याचं दिसत आहे. मार्केट यार्ड भवानीनगर येथील श्री महादेव मंदिरात माजी आमदार अरुणकाका जगताप यांच्या वाढदिवसानिमित्त चाणक्य युवा प्रतिष्ठानच्या वतीने महाअभिषेक महाआरती संपन्न झाली. यावेळी माजी उपमहापौर गणेश भोसले, माजी नगरसेवक प्रकाश भागनगरे, मर्चंट बँकेचे माजी चेअरमॅन संजय चोपडा, माजी नगरसेवक ज्ञानेश्वर राजकर, प्रकाश कराळे, धर्मा करांडे, मळू गाडळकर, छबू कांडेकर, बाप्पू ओहोळ आदींसह नागरिक उपस्थित होते. माजी नगरसेवक प्रकाश बागानगरे म्हणाले की माजी आमदार अरुणकाका जगताप यांच्या वाढदिवसानिमित्त श्री महादेव मंदिरामध्ये महाअभिषेक महाआरती करण्यात आली असून भाविकांना महाप्रसादाचे वाटप करण्यात आले आहे. तसेच माजी आमदार अरुणकाका जगताप यांना दीर्घ आयुष्य लाभो व समाजाची सेवा घडो यावेळी प्रार्थनाही करण्यात आली आहे.
ahmednagar जिल्हा मराठा विद्या प्रसारक समाजाच्या मार्गदर्शनाखाली गेल्या 17 वर्षांपासून येथील न्यू लॉ कॉलेज ahmednagar आयोजित राज्यभरात नामांकित असलेली बापूसाहेब भापकर आंतर महाविद्यालयीन राज्यस्तरीय एकदिवसीय वक्तृत्व स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून माजी जिल्हा परिषद अध्यक्ष ॲडव्होकेट सुभाष पाटील बोलताना म्हणाले की बापूसाहेब भापकर यांचे कष्टकरी शेतकरी तसेच मजुरी करण्यासाठी केलेले कार्य आजच्या तरुण पिढीला मार्गदर्शन आहे. त्यांचे विचार, आचार आणि पीडित व कष्टकरी लोकांसाठी कुठल्याही पैशाची फार अपेक्षा न ठेवता वकिलीचे काम निर्भीडपणे आणि निपक्षपातीपणे पार पाडले. तसेच ahmednagar हा जिल्हा पूर्वी कम्युनिस्टचा जिल्हा म्हणून ओळखला जायचा आणि आजच्या तरुण वकील वर्गांनी त्यात लक्षात ठेवून गोरगरिबांची सेवा करावी असे सांगितले. अध्यक्षस्थानावरून ahmednagar जिल्हा मराठा विद्या प्रसारक समाज संस्थेचे अध्यक्ष रामचंद्र दरे मार्गदर्शन करताना बापूसाहेब भापकर यांच्याबद्दल गौरवोद्गार काढून संस्थेच्या भरभराटीला त्यांचे फार मोठे योगदान असून त्यांचे समर्पण आणि त्यागी वृत्तीमुळेच आज संस्थेचे एका वटवृक्षात रूपांतर झाले आहे. तसेच विधी महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी अशा वक्तृत्व स्पर्धेचा पुरेपूर फायदा घेऊन बापूसाहेब भापकर यांचे कार्य अंमलात आणण्याचे काम करावे असेही ते म्हणाले आहेत. शहराच्या खबरबातमध्ये त्या समवेत मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.